Audio Jungle.
वार्डात नवा नाही. जय लहूजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे सगळे जाती धर्माचे लोक, अशी कोणती धर्म जातीचे लोक आपल्या वजिराबादमध्ये नाही असं नाही. वजिराबाद सगळ्याचा आहे. आता इथं एक निमित्तानं तुमच्याकडे आलेले आम्ही सगळे आजचे आमचे प्रमुख आहेत, आमचे शिवसेना प्रमुख पप्पू जाधव, आर्य अध्यक्ष दीपक सिंग हुजूरिया, सचिन पाटील युवा सेनाचे, आम्ही सगळे लोक काँग्रेसचा प्रचार यामुळे करायला निघाले की पहिल्यापासून तर आजपर्यंत सगळी योजना जे काँग्रेसची होती हे फक्त काँग्रेसच करू शकते. हे आपण आजही पाहिले. चौदा पासून आपण परेशान आहे. जेव्हापासून मोदी सरकार भारतात आले त्यापासून आपल्याला जे परेशानीने घेरले तर आजपर्यंत सोडलं नाही. जुन्या काळात आपलं दोन हजार रुपयाचा राशन घ्यायला गेलं तर महिनाभर खात होते. आज दोन हजार रुपयाचा राशन किराणामध्ये गेलं तर थैलीमध्ये आले, पहिले थैल्यात येत होता. एवढी महंगाई वाढली, जास्त बोलायचं काम नाही. आणि महंगाईमुळे सगळेच लोक परेशान आहेत. मोदी सरकारचा नवीन चॉकलेट राहते, महाराष्ट्र सरकारचा नवीन राहते. आता पंधराशे रुपयाची योजना तुम्ही म्हणाले दिल्या, बरोबर आहे. पंधराशेची योजना दिली, पहिले का दिले नाही? साडेचार वर्ष तुम्ही सरकार ढाई अडीच वर्ष भोगल्या, शेवटला का दिल्या ते आपल्याला लालूच देण्यात आलेलं आहे. आणि काँग्रेसनं जे वादे केले की तुम्हाला हे ढाई हजार तर बंद होणार नाही, हे खरी गोष्ट आहे. पंधराशे ते द्यायला हे बंद होणार नाही, पण आपण वाढून देण्याचं काम जे काँग्रेसनं वादे केले, काँग्रेस एक अशी पार्टी देऊ शकते. सिलेंडरला आपल्याला पहिले सबसिडी होती, चारशे सिलेंडर भेटला तर आपले चारशे काँग्रेस गव्हर्नमेंट भरत होती. आपले आपण जे आठशे रुपयाला सिलेंडर होता चारशे रुपये आपण देत गेले, चारशे काँग्रेस भरत गेली. पेट्रोल आपल्याला जे भेटत होते सत्तर रुपयाला, त्याच्यावर तीस रुपये गव्हर्नमेंट भरत होती, तेव्हा बी शंभरला होता पण सबसिडी होती. हे सगळी सबसिडी या गव्हर्नमेंटनं कमी केली, यामुळे महागाई वाढली. आपले लोक जे शिक्षण घेतात, शिक्षणामधली आपल्याला आपल्याला सबसिडी आहे, O B C, S T, S C आपल्याला सबसिडी आहे, ते सबसिडी हुडवण्याचं काम या भाजप सरकार, मोदी सरकारचं चालू आहे. त्यांना शिकावं, आपले मुलं शिकू नये असं याचा कार्यक्रम. आणि यामुळं महंगाईनं त्रस्त आपण आहात, सरकारनं त्रस्त आहात, महंगाईनं त्रस्त आहात. मग या सरकारला घेऊन आपल्याला काय करायचं, याला तडीपार करायचा आणि बाहेर काढायचा. आता परवा बैसाखीला सरकार चालू आहे दिल्लीची, फक्त पंधरा कमी पडले, किती खासदार पंधरा कमी पडले नसता दिल्लीहून मोदीचा हे काम आपण तमाम केले आहोत. नांदेडला जसं आपण वसंतराव चव्हाणांना निवडून दिल्या, त्याच पद्धतीने आज आपल्याला त्या रवींद्र चव्हाण त्याचा मुलगा आहे, वसंतराव चव्हाण गेले, रवींद्र चव्हाण त्याचा मुलगा आहे, त्याला एक वोट करायचा आहे. आणि मोहनराव हंबर्डे साडेचार वर्ष मी सोबत होतो. असला आमदार आपल्याला आजपर्यंत भेटला नाही. तुम्ही एक फोन मारा, तुमचे काय प्रॉब्लेम आहे, तो स्वतः गाडी घेऊन आपल्याकडे येतो. एक नगरसेवक आज आपले चार चार नगरसेवक होते, कोणी नगरसेवक पटकला नसतो. आपल्या आमदारला तुम्ही फोन लावून बघा, निवडून आल्याला बी आणि आता बी ते छोट्याशा छोट्या कामाला आपल्याला धावून येणारा माणूस आहे. त्यामुळे अशा माणसाला पळायचं नाही, आणायचं आहे. तुमचा जे बी प्रॉब्लेम राहील तुम्ही फोन करा, डायरेक्ट उचलतो. असं नाही की त्याला कोणी फी आहे आपल्याला भेटू देणार नाही. छोटा बी माणूस गेला तर भेटते आणि मोठा बी माणूस गेला तर भेटते. असे आपले मोहन आमदार आहे. या दोन दोन्ही पंजाला मत मारून तुम्ही विजय करा. दुसरं काय बोलायचं काम नाही. महंगाईमुळे पूर्ण भारत त्रस्त, त्यामुळे काँग्रेस आणा आवश्यक आहे. आज आपल्या देशाची परिस्थिती अशी आहे की काँग्रेसच्या हातात सत्ता द्यावं लागते. आता महाराष्ट्राची देऊ आणि नंतर दिल्लीची देऊ. दिल्लीची थोड्याला वाचली, पंधरा खासदारमुळे आपली सरकार वाचली आणि तेही होणार आहे. दुसऱ्या दोन लोकांच्या पाठिंब्यावर दिल्लीची सरकार चालू आहे. आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये बदल करा, उद्या सहा महिन्यात दिल्लीत बदल होईल, हे नक्की सांगून मी तुम्ही माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
नाही, ठीक आहे. सर्वप्रथम मी कलमचे बादशाह डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेजी, माता रमाई, छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो. आणि व्यासपीठावर बसलेले माझे मोठे बंधू महानगर प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पप्पूजी जाधव, त्यांना आपण पप्पू जाधव म्हणून संबोधित करतो, पण त्यांचं नाव प्रदीप जाधव असे आहे. आणि गगनजी यादव काँग्रेस उपाध्यक्ष आहेत. आता मोहन अण्णाचे निकट जीव लावणारे युवा सेनेचे सचिन पाटील, त्यांचंही खूप चांगलं काम आहे वार्डामध्ये. तुम्हा तुम्ही ओळखत असाल, सचिन पाटील तुमच्या जवळचेच आहे. आणि आमचे आमिर भाऊ सोनू बसवंते, युवा नेते हे बसवंते साहेब, आणि आमचे सगळे मित्र तर जावेद भाई आमचे मेकॅनिक, जुने मेकॅनिक आहे. चांगल्या चांगल्याची गाडी यांच्याकडूनच रिपेअरी होते आणि काँग्रेसची गाडी यांनी मेकॅनिक यांच्या दुकानावर बसून खूप स्पीडने चालवतात. तर आणि आमचे मोठे बंधू आहे मोबिन भाई, ते यांचे हैदराबादमध्ये जे पिक्चरमध्ये यांना संबोधित करतात, हा गुल्लू दादा पोर असे याला. आणि यांचे जे मोबिन भाईचे जे कुटुंब आहे तेही काँग्रेसचे अति जवळचे आहेत. यांनी खूप काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. यांचे जे नातेवाईक आहे मी त्यांना सगळ्यांना ओळखतो. आज आपण इथं जमलेलो आहोत की सगळ्यांना माहीत आहे इलेक्शनचा हे चालू आहे. तर आता सतत बातम्या वाचतो आपण, पेपर टीव्ही पाहिले की भाजपवाले सांगतात की हिंदू मुस्लिम बटेंगे तो कटेंगे, आणि सतत ते काहीतरी चोरी केलेली ते पडून गेले. त्यांचे जे भाजपचे नेते आहेत ते काय काय नाव आहे सगळ्यांना माहीत आहे, ते टीव्हीवर दररोज आहे. तर आज अशी स्थिती आहे आपली की आपल्याला काँग्रेसशिवाय पर्याय नाही, पंजाशिवाय पर्याय नाही. कारण की काँग्रेस जी सरकार आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचेही ते, ते आता आपण एकत्र आहोत महाविकास आघाडीमध्ये, यांनी पाच वर्ष सरकार खूप चांगल्याप्रमाणे चांगल्याप्रमाणे अतिशय चांगल्याप्रमाणे चालवली आहे. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे सी एम मुख्यमंत्री होते आणि तेव्हा आपले अशोक चव्हाण ते याच्यामध्ये होते, पण त्याला काय झालं की कोणता किडा चावला, काय विंचू चावला, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं म्हणून ते गेलेत ते आणि गेले तर गेले. अशा सरकारमध्ये त्यांनी लोकांचं काही भला केलेला नाही. भाजप सरकार सगळीकडे त्यांनी गॅस सिलेंडरचे दरवाढ वाढवलेले आहे. डाळ बघा, आपल्याला तूर डाळ चाळीस रुपये किलो प्रमाणे भेटत होती, आज आपल्याला एकशे पंच्याऐंशी रुपये किलो प्रमाणे भेटत आहे तूर डाळ. मूग डाळ आहे जी ती आपल्याला ती आपल्याला
देख के वहां आली
हाँ नहीं वही वही समझा रहा हूँ, नहीं नहीं उसके बाद ही समझा रहा हूँ. हो झालेली आहे, हो नाही महागाई खूप झालेली आहे. तर आज या भाजप सरकारचा मुर्दा पाडण्यासाठी आपण हा भाजप सरकारचा मुर्दा पाडण्यासाठी आपण उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची जी मशाल निशाणी आहे, मशाल निशाणी आहे दिखाओ ही मशाल उद्धव बाळासाहेब ठाकरे हे निशाणी आहे मशाल, आणि काँग्रेसची निशाणी पंजा आहे. आणि शरद पवारजी गट हे आपल्या सोबतच आहे. शरद पवारजी गट त्यांची ते क्या बोलते मराठी में तुतारी, हे तिन्ही गट मिळून आपल्याला काँग्रेस पक्षाकडून दोन्ही जे नेते आहेत, आमदार मोहन अण्णा हंबर्डे आणि रवींद्र पाटील चव्हाण, हे दो दोन्ही अण्णा पंजा म्हणून हा आपल्याला मतदान चिन्ह दिलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी तुतारी यांनीही शरद पवार साहेब राष्ट्रवादी हे सोबतच आहे, असे वेगळे वेगळे नाही. तर या तिन्ही पक्षांनी मिळून गरिबांचं कल्याण करणार आहेत. बाकी अजून योजना येणार आहेत, जे आता पंधराशे रुपये योजना दिली तुम्हाला भाजप सरकारने, आता ते बंद करणार आहेत आणि ते काही लालच आहे. पण आता त्यांनी तरतूद केली म्हणजे आता काँग्रेसची सरकार या तिन्ही पक्षाची सरकार आल्यानंतर तुम्हाला प्रत्येकी महिलांना महिना तीन हजार रुपये हे भेटणार आहे. राहुल गांधीजी यांनी घोषणा केलेली आहे. राहुल गांधी.
दिलं होतं, त्यांचे वडील वारले म्हणून त्यांच्या मुलाला आपण दिलेलं आहे. आपण सर्वजण मतदान पहिले केलेलं आहे. कसं आहे आता तुम्ही बघा, लाडकी बहीण लाडकी बहीण त्यांनी म्हणून तुम्हाला दीड हजार रुपये त्यांनी विकत घेतले ताई काय, परंतु हे दीड हजार रुपये देऊन सिलेंडरचे भाव आज काय झालेले आहेत, तेलचे डब्याचे भाव काय झालेले आहेत, महागाई किती वाढली. आज आपण समजा लखपती माणूस बी मुलांना कपडे घेतला तर त्याला बी जी एस टी तेवढीच लागायली आणि आपल्या पोराला बी आपण कपडे घेतलं तर तेवढीच जी एस टी आपल्याला बी भरायला लागायली.
त्या मोदी सरकारनं पूर्ण आपलं सत्यानाश करून टाकलं. नुसतं लाडकी बहीण म्हणून आपलं दीड हजार रुपये देऊन आपल्याला दिशाभूल करून टाकली त्यांनी. हे कुठं हे कुठं तर आपल्याला थांबवावं लागेल. आता ते एक नवीन नारा काढले त्यांनी, बटिंगे तो कटिंगे. म्हणजे आपल्या आपल्या हिंदू धर्मामध्ये म- आपण सगळेजण आजपर्यंत आता वज्राबादला आपण राहतो, तेव्हा हिंदू मुस्लिमचं भांडण झालं का ताई? हा, आजपर्यंत झालं का मला सांगा? हा? कारण की आपण सगळं मिळून भाऊ बंधू आपण सगळं मिळून त्यांच्या कार्यक्रमात आपण जातो, त्यांनी आपल्या कार्यक्रमात येतात. परंतु यांचे पोरं कधी रस्त्यावर येऊन भांडणे केले काय? यांचे पोरं अमेरिकेला शिकायला आहेत, यांचे पोरं इंग्लंडला शिकायला आहेत, आपले पोरं भांडणं करायला पोलीस स्टेशनचे केसेस आपल्या पोरांवर आणि हिंदू खतरे में है, हिंदू खतरे में म्हणून ते उगा एक अफवा करायला. त्याच्यावर लक्ष देऊ नका तुम्ही. आज लहुजीनगरचं आम्ही लहानपणापासून मोठं झालेलं आहे इथं. तुम्ही मला सगळे ओळखता, दीपकला ओळखता, गगन सेठला ओळखता, आमच्या सगळे आम्ही सगळे हो आम्ही अगोदर ज्याच्यासाठी काम करत होतो त्या लोकांनी बी आम्हाला धोका दिला आणि काही पैसे गद्दार पैसे घेऊन पळून गेले. उद्धव साहेब आपले ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले होते.
झूम करने का,
कोरोना काळामध्ये
फोकस करने का.
अडीच महिने अडीच वर्ष त्यांना भेटले होते. अडीच वर्षामध्ये दोन वर्ष कोरोनात गेले आपले. इतकं कोरोनात काम केले त्यांनी, इंजेक्शन इंजेक्शन हर सगळं सगळं. आणि आपले इंजेक्शन हे गुजरातला पाठवलं मोदीनं, अमित शहानं. आपल्या इथले इंजेक्शन, आपल्या इथलं सिलेंडर, आपलं ऑक्सिजन वगैरे आपल्याला इथं आपले लोक मेले. परंतु उद्धव साहेबांनी तेवढ्या ह्याच्यातून आपल्याला सगळ्यांना बाहेर काढलं. दीपक कोरोना काळात काम केलं, मी कोरोना काळात काम केलं, गगन कोरोना काळात काम केलं. हो, आम्ही कुठंच थांबलो नाही तुमच्यासाठी. तर आम्हाला तुम्हाला हेच विनंती आहे, कोणाचं काही ऐकू नका. दोन्ही पंजाचे बटन दाबा, एक मोहन अण्णासाठी आणि एक रवींद्र चव्हाणसाठी. मी एक नारा देतो, त्याच्या मागं तुम्ही मला एक हे दा. मोहन अण्णा तुम आगे बढ़ो, मोहन अण्णा तुम आगे बढ़ो, रवींद्र चव्हाण तुम आगे बढ़ो. अरे येऊन येऊन येणार कोण? बोलतो थांबतो. जय लहुजी.
आमचं आपल्याला मार्गदर्शन करतील.